हाय फ्रेंड्स, मी आज आले जैसलमेर सिटीला. तर पहा इथलं कोरीव काम कसं आहे. मी छोट्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं मी मोठा व्हिडिओ तुमच्यासाठी अपलोड करीन, तर आज मी करतीये. तर आज आपण आलो आहे जैसलमेरमधील हनुमान चौकामध्ये. तर हा आहे हनुमान चौक. तर आता आपण हनुमान चौकाकडे जात आहोत. तर तेथे तुम्हाला जे वरती दिसते ते मंदिर आहे हनुमान चौकात. तर ते मंदिर आहे गणपतीचं. तर अशाच प्रकारे आपल्या इकडचे आहे ते अयोध्याचे मंदिर. अयोध्याच्या मंदिरासाठीही जो दगड वापरला आहे त्याच्यावरती जे कोरीव काम केलं आहे ते राजस्थानमध्येच केलेलं आहे आणि तो दगड नंतर तिकडे नेण्यात आला. तर पहा आता कमान आहे. तर ह्या कमानीमधून मी जात आहे बाजाराकडे. इथली कमान, इथली घरं, हे सगळं जे आहे ते ह्या दगडापासूनच बनलेले आहे. दगडावरच कोरीव काम केलेलं आहे आणि हे बनलेलं आहे. त्यानंतर आता मी आली आहे बाजारामध्ये. बाजार आहे छोटासा, छोटे छोटे स्टॉल आहेत बांगड्यांचे, परत फळांचे, फ्रूटचे, कपड्यांचे आणि आईस्क्रीम वगैरे असे छोटे छोटे स्टॉल. तिथे मी काही भाज्या वगैरे फळं खरेदी केले आणि तेथून आम्ही निघालो पुढे. त्यानंतर हे आहे तेथील हॉटेल. हॉटेलवरही बघा कसे कोरीव काम केलेले आहे. त्यानंतर माझ्या मागे जो किल्ला दिसतोय हा इथला फेमस किल्ला आहे आणि किल्ल्यावर जाण्यासाठी रस्ताही आहे आणि ह्या किल्ल्यामध्ये लोक राहतात. तर आता मी किल्ल्यावरती नाही गेले, तुम्हाला खालूनच दाखवते. हा खूप मोठा किल्ला आहे. मी जिथे उभी होते तिथंच शूटिंग केली, तेवढंच तुम्हाला दाखवते. नंतर आम्ही गेलो मिठाईच्या दुकानात, मिठाई खरेदी केली. नंतर मी केकचे काही सामान खरेदी केले. स्वीटूला खायची होती पाणीपुरी, मग स्वीटूने पाणीपुरी खाल्ली, मीही पॅक करून घेतली. आता जायचे होते घरी. तर आता तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि कमेंटही करा. कोणाला कोणाला अयोध्याच्या मंदिरामध्ये जायचे आहे, मलाही जायचे आहे, माझी खूप इच्छा आहे, तेही सांगा. तर भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.